तोच आनंद आहे, तोच उत्साह आहे. आणि हे सगळं बघून लय मला भारी वाटलं की असे आमचे दादा मजा घेताना.
तर परमेश्वर सर्व ठिकाणी असून बाहेर कुठे नाही, पुस्तकामध्ये किंवा मंदिरामध्ये, तो आपल्यामध्ये आहे.
प्रवासाची सुरुवात बजरंगबलीच्या दर्शनाने, गणपतीच्या दर्शनाने.
मी शरीरानं थकलो असेन, पण मी मनानं थकलेलो नाही.
त्यामध्ये एक सुम दोनशे फूट एवढी खोल मोठी गुफा आहे, त्याच्यामध्ये दोनशे लोक आरामात राहू शकतात.
चला आता वासोटा किल्ला बघायला. आणि सर कलाकार सातारा जिल्हा, आम्ही निघालो आहोत वासोटा किल्ला बघायला. आणि खरं मला फार आनंद होतोय आणि मला समाधान वाटलं. कालपासून आम्ही एकत्रित आहे आणि एक वेगळाच अनुभव, प्रत्येकाचे वेगवेगळे विचार शेअर केले. सकाळी जसं की तुम्ही एकदम चांगलं शेअर केलं, मला एक आध्यात्मिक मला सांगितलंय, बरं वाटलं. हो खरंच आध्यात्मिक विषय जरा छेडला. आम्ही होतोय आता मार्गस्थ वासोटा किल्ला. असा हा छानसा बामनोली परिसर, सगळीकडे पाणीच पाणी. रिअली स्वर्गात आल्यागत वाटायला लागलं बरं. आबा बाबा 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 बाबा, जबरदस्त एकदम. असे आमचे दादा मजा घेताना बोटीची, ह्याला म्हणायचं लाईफ. खर तर जीवन जगताना वयाची काहीच मर्यादा नसती, हे दादांच्याकडे शिकलं पाहिजे. खर तर जो रिअल आहे ते मी सांगतो की जीवन एकदाच आहे आणि ते खरंच जगलंच पाहिजे. आणि आपण जसा विचार करतो तसंच आपल्या आयुष्यामध्ये घडत असतं, हे बी तितकंच खरं आहे. मला ऍक्च्युली सांगायचं म्हणजे काय आहे की मोटिवेशन म्हणजे नुसतंच मोटिवेशन कशाला म्हणायचं, की आपण जगतो कसं हे सुद्धा फार महत्वाचं आहे. आता समजा आता मी फिरायला आलोय बामणीला, म्हणजे मी म्हणजे सगळी संघटना, आणि मला चांगलं वाटतंय, म्हणजे त्याच्यातून मोटिवेशन होते आपलं. त्यामुळे ह्या ज्या घटना आहेत किंवा आपण कसं जगतो ते त्यातूनही बरंचसं मोटिवेशन होत असतं. त्याच्यामुळे मी वेगवेगळे व्हिडिओ नक्कीच इथून पुढे बनवणार आहे. नुसतं तोंडानं मोटिवेशन बोलून काय उपयोग नाही, तर प्रॅक्टिकली आपल्याला काय काय कुठं कुठं आपलं मोटिवेशन होतं तर त्या गोष्टी सुद्धा मी आता इथून पुढे जरा अपलोड करणार आहे, बनवणार आहे आणि तुमच्यापर्यंत मी सातत्यानं पोहोचणार आहे. आपण काय करूया, बामणोलीचा संपूर्ण परिसर बघू. खरं तर याला मिनी काश्मीर म्हटलं जातं. बामणोलीचं सौंदर्यच इतकं जबरदस्त आहे की खरं सांगू का, जरा कधीतरी असा मूड जरा कमी होत असतो, कमी जास्त, पण हे सगळं बघितलं आणि मी अक्षरशः आनंदित झालो आणि असा आनंद उफळूनच यायला लागला. दादा, जरा आम्हाला जरा तुमचे विचार कळू देत ना, एवढं सगळं अट्टहास मांडलाय तुम्ही सर्वांना एकत्रित आणण्याचा, तर त्याच्या मागचं काय कारण आहे? हा,
कारण एवढंच आहे की आज आम्ही साधारण पंचेचाळीस ते साठच्या दरम्यानचे सगळे पेंटर लोक आहोत.
अरे वा, छान.
तर गेली पंचे म्हणजे साधारण वयाच्या पंधरा वर्षापासून ते पंचवीस वर्षापर्यंत आम्ही आमच्या व्यवसायाला सगळ्यांनी सुरुवात केली. सुरुवात केल्यापासून प्रपंच आणि व्यवसाय एवढंच फक्त केले, बाकी आयुष्यात कुठेच काही करता आलं नाही आम्हाला. म्हणून एक पाच दिवसापूर्वी एक पाच दिवसापूर्वी आमचे काही मित्र एकत्र आले आणि आम्ही निर्णय घेतला की बाबा काहीतरी हा विरंगुळा आयुष्यातला कमी व्हावा आणि काहीतरी मस्तपैकी एखाद्या ठिकाणी जावं आणि मनसोक्त त्या निसर्गाचा आनंद घ्यावा, या विचाराने आम्ही सगळे प्रेरित झालो आणि एक कमीत कमी चार दिवसात आम्ही या ट्रिपचं आयोजन केलं. आज रोजी आमच्याबरोबर एक पंधरा पेंटर आहेत की जे या सहलीचा आनंद घेत आहेत. आणि काल आम्ही वजळ्या धबधब्याचं दर्शन घेतलं. आम्हाला असं ऐकायला मिळालं, आम्ही सातारामध्ये राहतो पण धबधबे म्हणा किंवा इथे वेण्णा लेक असेल किंवा एक जलाशय असेल आम्ही पाहिलेच नव्हतं. आमच्या पैसे आमच्या जवळ बरोबर एवढं सगळं सौंदर्य असून आम्हाला कधी पाहता आलं नव्हतं, पण किमान मरणापूर्वी एकदा तरी आनंद घ्यावा हे स्वेच्छेने आम्ही सगळे प्रेरित झालो आणि आज आम्ही ते सक्सेस केलं.
त्यामुळे आम्ही सर्व कलाकार संघटनेचे सदस्य एकत्रित आलो एकत्रित आलो आणि असे एक आनंद घेतोय जीवनाचा. आणि दादानी जसं सांगितलं की आम्ही आता पंचेचाळीसच्या वरचे आहेत, म्हणजे काय कोण पन्नास असेल, पंचावन्न किंवा पंचेचाळीस हा च्या आसपास आहे सर्वजण, पण आमच्यात अजून तोच जोश आहे, तोच आनंद आहे, तोच उत्साह आहे. आणि हे सगळं बघून लय मला भारी वाटलं की आमच्या सर्वांना चांगलं वाटत आहे आणि अशी सर्व आमचे सदस्य मजा घेताना जीवनाची. चला,
परमेश्वर सर्व ठिकाणी असून बाहेर कुठे नाही, पुस्तकामध्ये किंवा मंदिरामध्ये, तो आपल्यामध्ये आहे.
आता आपण वासोटा किल्ल्याच्या दिशेनं निघालेलो आहोत. मी खरं तर वाचलंय मी निसर्गाच्या सानिध्यात राहिलं पाहिजे आणि त्याचं कारण काय आहे तर आपल्याला समाधान वाटतं. हे काय लॉजिक आहे बरं का, आणि ते लॉजिक आपण जपणं गरजेचं आहे.
ते कलाकार जे आहेत ना, ज्येष्ठ असल्यामुळं त्यांचा आदर आपण सर्वांनी केला पाहिजे आणि त्यांच्याकडून बरंच काय आपण शिकलं पाहिजे. सहभागी झाले याबद्दल आपण सर्वांनी त्यांना धन्यवाद द्यायचे.
धन्यवाद, धन्यवाद, शंभर टक्के धन्यवाद. इच्छाशक्ती जर जोरात असेल ना तर मनानच इच्छा पूर्ण होतात. ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचा क्षण. धार लावायचा विषय चालू आहे आणि प्रेमानं मला धार लावलेली काठी मिळत आहे.
त्यांनी इथं थांबा सांगितलं ऑन the spot.
वासोटा किल्ला सर करताना कलाकार सातारा.
कुठून निघाली मशाल?
जंगलात.
जंगलात.
तर काय
हा, चाललेत काटा घेऊन चाललेत मशाल, जंगलामध्ये चालली मशाल काटा घेऊन.
तर काय अशी जाताना वेगवेगळी ठिकाणं लागत आहेत.
डेप्थ आहे का नाही, ही जबरदस्त आहे.
हा जबरदस्त एकदम.
काढा फोटो.
प्रवासाची सुरुवात बजरंगबलीच्या दर्शनाने, गणपतीच्या दर्शनाने सुरुवात झालेली आहे आणि हा प्रवास खूप सुखमय होणार आहे. आमचे जे साथीदार आहेत, काही जण पुढे गेलेले आहेत, काही जण आहे आज सोबत आहेत आणि हा या प्रवासाचा आनंद आम्ही सगळे घेत चाललेलो आहोत.
बराच वेळ आम्ही मला वाटतं एक तासभर तरी चालतोय आपण, है की नाही?
बरोबर. हो.
आणि भयंकर कंटाळा आल्यानंतर थोडासा आम्ही जरा विसावा घेतला आणि असा हा वासोटा किल्ला आहे की छान आहे.
हां. हां.
म्हणजे आयुष्यातला एक चांगला अनुभव आणि तो आपल्याला उरी बाळगलाच पाहिजे असा हा अनुभव आहे.
बर. हां. हां.
नक्कीच आपण सर्वांची यावं.
हां.
हो ना, बरोबर.
येऊ देखील रे किल्ल्याचा टॉक. किती उशीर झालं चालतोय तरी टॉक येईना. अगं I I I, असा परावड वाटावा असाच किल्ला आहे बरं का, वासोटा किल्ला. खरं नक्कीच याला पाहिजे बरं का, असं काठी हातात घेऊन. आणि काठीशिवाय कोण चालतच नाही. तुम्हाला दाखवू का सगळी? हो का, मागे बी काठी, ह्यांच्या हातात काठी आहे का, पुढं काठी. हा, एक्स्ट्रा लागतंय काहीतरी चालायला. असं नाही चालू शकत नुसतं दोन पायानं, तीन पाय लावायला लागते, तिसरा पाय काठी काठी. हा, अशी इथूनच जावं लागते असं खाली वाकून असं. अशा प्रकारे आपल्याला हिथनं हिथनं वाट काय नाहीये, हिथनं असं वाकून जायचं.
तर हो, मी शरीरानं थकलो असेन पण मी मनानं थकलेलो नाही. नक्कीच दहा वर्षानं इथं येणार आहे, शहात्तराव्या वर्षी.
अरे वा, छान. अक्षरशः भरभरून प्रेरणा दिली किंवा एनर्जी दिली. आणि ह्यांचं वय वर्ष सदुसष्ट आहे आणि मला खरोखर इतकं भारी वाटलं ना की बोलायचं काम नाही. फक्त नुसतं आपलं चाळीस वय झालंय, पंचेचाळीस बत्तीस झाले की माझं वय झालंय, डोक्यातनं सगळं काढलं पाहिजे आणि अशा व्यक्तिमत्वावरनं आपण शिकलं पाहिजे,
हा, प्रेरणा घेतली पाहिजे.
प्रेरणा घेतली पाहिजे.
कुठं राहत आहे साताऱ्यात?
सातारामध्ये कोडोलीमध्ये राहतो आम्ही.
अरे यार, गोडोली ना?
हा, कोडोली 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 हायवेच्या थोडस खाली.
गोडोली गोडोली एक आहे ना,
हा, गोडोली बे, कोडोली बे.
गोडोलीच्या शेजारी कोडोली.
ही माझी ओळख आहे साताऱ्यात.
हो का, ह्यांची ओळख ओळख मी सांगतो.
माझी सून
Doctor Arvind C Kumbhar, M S C M Phil, अब ब ब ब ब पी एच डी, अब D H E B E D B B C G M G.
भेट दिएल आहे.
आता एवढं आपल्याला काही कळत नाही, आपल्याला काय P H D B D माहिती आहे मोठ्या मोठ्या पदव्या, पण एवढं हो डॉक्टर.
डॉक्टर म्हणल्यामुळं ते पीएच डॉक्टर काय आहे तर ते पीएचडी झालेले आहेत.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. कितीतरी समाधान आहे ना असे व्यक्तिमत्व आमच्या बरोबर थोडस लाभलं आम्हाला, आम्हाला जरा चांगलं वाटलं. हा, मूळ भाषे मूळ भाषे कन्नड
शिक्षण कन्नड, शिक्षण कन्नड, लेखन मराठीत, हे विशेष आहे.
हा, लेखन मराठी हे अभिमानाची गोष्ट आहे.
चडचण. चला निघूया आता.
नाही नाही.
आता आपण वासोटा किल्ल्याच्या शेवटच्या टोकाला पोचलो आहोत. थोड्याच वेळात किल्ला सर करणार आहोत. खरं तर आपण म्हणत असतो की वासोटा किल्ला वासोटा किल्ला, पण का जावं हे इथं आल्यानंतरच कळतंय, कारण असं हे सर्व निसर्ग सौंदर्य दिसत आहे.
या या ठिकाणी वर
आणि आम्ही ऍक्च्युली टोकावर चालू आहे, थोड्या वेळात आम्ही वर चढतोय. पण जी वर चढताना जो त्रास आहे ना तो भयंकर आहे, पण तो त्रास आयुष्यभर आठवून ठेवावा असा आहे आणि एनर्जी घ्यावी त्यातून नक्कीच. काय विषय आहे हो, खतरनाक विषय आहे.
शुभांगी, थांब जरा. अगं जरा दोन.
बराच वेळ ऊन होतं, पण आता जरा सावलीला लागली आणि सावली झाल्यानंतर जरा बरं वाटलं थोडस.
हुनली म्हणून एक गाव होतं बरं का, हुनली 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 त्या गावात आमचा मुक्काम होता.
तर खरंच रिअली खडतर प्रवास आठवणीतला. आणि आता अशा ह्या पायऱ्या लागल्यात त्या आपण सर करणार आहोत. अशा तऱ्हेनं आपण आता मात्र अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. थोडासा सुटकेचा निश्वास आणि वरती आलेल्याचं समाधान. असा वासोटा किल्ला इथं बघा आता, इथं अशी पाटी लावली आहे आणि असे पर्यटक ताई पोपट बघू, आपल्याला दिसला तर बघूयात. आणि असा हा वासोटा किल्ला,
मनू कुठे आहे मनू?
अशी ही वासोट्या किल्ल्याची बॅक साईड आहे. म्हणजे अत्यंत सुंदर म्हणावं काय म्हणावं ते काय कळना झालंय मला तर रिअली. बघा हा जो डोंगर आहे आणि डोंगराच्या मधूनच हा जो डोंगर वरती आल्यागत वाटतोय. अत्यंत छान आणि सुंदर निसर्ग सौंदर्य. पण तितकंच मला असं वाटतं की भयावह, इतकं सोपं काम नाही. डायरेक्ट दरी आहे खाली बघा. आणि नक्की का असं म्हणतात वासोटा किल्ल्यावर जावं हे जर मला आत्ता कळलं. हे अशी जी चित्र आपण नुसतं चित्र बघत असतो फोटोत म्हणा, पण ज्यावेळेस आपण असं ज्यावेळेस हे जे निसर्ग सौंदर्य आपण डोळ्यानं बघतो त्यावेळेस काय वेगळंच फिलिंग वाटत असतं आपल्याला. त्यामुळे नक्कीच आपण अशा ठिकाणी येणं गरजेचं आहे. मला तुम्हाला एक मनापासून ह्या ज्या गोष्टी आहेत ना दाखवाव्या वाटल्या म्हणून मी दाखवतोय. का तर माझा जीव आहे तुमच्याजवळ, किंवा तुम्ही माझा जीव आहे असं मला वाटतं. आणि असा हा सगळा वासोटा किल्ला की जिथं मी आता येता येता ऐकलं की इथं सगळी कैद्यांना ठेवायचं, कैद्यांना. आणि इथं जर कैद्यांनी जर कुठंतरी पळून जायचा प्रयत्न केला ना तो मेलाच, म्हणजे त्याला पळून जायचा मार्गच नाही. तर चला जाऊयात पुढे. आपली सह भोजन
ऐकू अ मला आहे का जेवण आहे ना? चांगलं आहे, चांगलं आहे. तर आता सह भोजनाचे परत बोला हा काय
गणेश शेठ जळू मागे लागला तुला काय कळणार नाही.
हा पळायला येत नाही का जळू मागा लागले हो? त्यामुळे आता जेवण केलं पाहिजे आपल्याला, किंवा मला तुम्ही जेवताय पण मी नाही ना जेवत आता, मला जेव द्या. असं छानसं जेवण आम्हाला बांधून दिलेलं आहे. हे जे काय मजा वेगळीच आहे. आणि ह्याच्या आणि असं हे सर्व वनभोजन आम्ही सर्वजणच अशा प्रकारे आम्ही सर्वजण टॉप ऑफ the वासोटा किल्ला इथे आलो. वासोटा किल्ला सर करून परत परतीच्या मार्गावरती खरं तर भयंकर मोठी आठवण आयुष्यभर साठवलीच जाणार आहे. म्हणजे साठवायची गरज नाही तर ते साठवली जाणार आहे. असा वासोटा किल्ला आम्ही सर केला सहपरिवार, बरोबर, कलाकार सहपरिवार, सातारा जिल्हा. असा वरती पाण्याचा तलाव दिसतोय, टॉप ऑफ the floor. थोडस आपण फिरूया आजूबाजूला, कसं काय विषय आहे तो. हे बांधकाम आपण बघूया आता. असं हे समोरच महादेवाचं मंदिर, असा हा परिसर. जरा पुढे जाऊन बघूया काय आहे ते. इथून खाली उतरायला आहे जागा, तिथनं पुढं आपण जाऊ शकतोय. बघूयात आपण जरा पुढे जाऊन काय काय विषय आहे तो. अरे बापरे, अरे बापरे, जबरदस्त निसर्ग सौंदर्य. आणि अगदी माझ्या तर काळजात धडकीच बसते हे सर्व काय पाहून. असं काय असू शकतं किंवा असा हा निसर्ग असू शकतो असू शकतो.
ते बघा, कॅमेरा तिकडे करा. हा, त्याची समोर दिसते ना आपल्याला मधोमध बघा, ते आहे नागेश्वर सुळका.
हा हा हा
नागेश्वर सुळका एक असं ठिकाण आहे की तो एक स्वयंभू पर्वत आहे. तर त्या पर्वताची उंची सुमारे चार हजार दोनशे फूट उंच आहे. तर त्याच्यावरती एक असं ठिकाण आहे की ते एक स्वयंभू पर्वत आहे आणि त्याच्यामध्ये एक दोनशे फूट एवढी खोल मोठी गुफा आहे. त्याच्यामध्ये दोनशे लोक आरामात राहू शकतात, एवढी मोठी गुफा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती स्वयंभू आहे आणि त्याच्या आतमध्ये एक पिंड शिवलिंग आहे, ते शिवलिंग पण स्वयंभू आहे.
हा
आणि त्याच्यामध्ये पण एक आश्चर्यचकित गोष्ट ही काय आहे तर बघा, त्याच्यावरती तळ नाही, काय नाही, काय नाही. सायंटिस्ट लोकांनी खूप सारा प्रयत्न केला तिथे पाण्याचा शोध घेण्याचा, पण तिथे पाणीच नाही सापडले.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती का, पाणी नसूनही वर्षाच्या बारा महिने त्या शिवलिंगवरती पाणी पडत राहतं.
हा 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 हा
आणि ते पण असं सरळ नाही पडत पाणी. आता तुम्ही कोणतंही सोडा, सरळ खाली राहणार.
हा.
ते मॅग्नेटिक एनर्जीमुळे असं गोल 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 फिरत फिरत पडतं पाणी.
ते आपल्याला बघायला भेटत नाही.
हा, पाहायला मिळतं ना, पाहायला मिळतं. तिथे महाशिवरात्रीला करोडोच्या संख्येने लोक येतात, करोडो.
महाशिवरात्र.
तिथे बोट लावायला जागा नसते, लोकांना सोडलं जातं आणि परत बोट निघून जाते.
बरं, मग जायचं कसं मग तिकडं?
ते वरती चालत गेलं ते समोर हा हो का ती
ते मध्ये जाते का?
अरे बापरे, होय.
तिथे पुढे तिथे पुढे ना रस्ता तुटलाय, त्यामध्ये परत येतात.
हा. अरे बापरे, म्हणजे नाही जाण्याचा मारा कुठं?
त्याला ओढ्यातून जावं लागते, इथून नाही, खाली ओढ्यातून ओढ्यातून ते चुकीच्या रस्त्याने गेले, ते मधून गेलेत, पण ओढ्यातून जायला रस्ता आहे.
खाली नाही, खाली नाही का? हा.
कुठे आहेत मला माणसं दिसणार.
ठीक आहे.
हा हा दिसल.
हा
कडेलोट म्हणजे इथून कडेलोट करायचे. वासोटा किल्ला कुणीही चूकच करू नये असा हा पॉइंट. कडेलोट म्हणजे काय असतो तो इथं आल्यानंतरच कळतं. एक हजार फूट खाली.